रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. वारकरी संप्रदायावरती आपण ही मालिका सुरू केलेली आहे आणि आजचा हा भाग जयंतराव माझ्यासाठी थोडासा वेगळा आहे. वेगळा यासाठी की वैयक्तिक पातळीवरती मी जी रोज उसंतवाणी अभंगाच्या स्वरूपामध्ये लिहितो आहे त्याचा सतराशेवा भाग वीस नोव्हेंबरला श्रीगोंदा येथील संत श्री शेख मोहम्मद महाराज यांच्या समाधीवरती अर्पण करण्यासाठी गेलो होतो. आणि मला इतकं आश्चर्य वाटलं, आपल्याकडं जसं कुठल्याही संतांच्या समाधीच्या भोवती जे वातावरण असतं, भक्तांची जी भावना असते, ज्या पद्धतीचा आपण बुक्का आपल्या कपाळा कपाळाला लावतो, तशाला तशाच पद्धतीनं भाविक शेख मोहम्मद बाबांच्या त्या समाधीवरती, ज्याला मुस्लिम दर्गा म्हणतात, आपण त्याला समाधी मंदिर म्हणतो, आणि पूर्ण संपूर्ण शहरामध्ये शेख मोहम्मद बाबांच्या नावानं तिथले जे बाकीचे सगळे मठ मंदिर आहेत त्याही ठिकाणी त्यांचा एक फोटो, काल्पनिक चित्र म्हणा अर्थात, तो लावलेला असतो. आणि बाकीच्या आपल्या घरच्या जे रीतिरिवाज, परंपरा, सण समारंभ आहेत आणि त्याचबरोबरीनं शेख मोहम्मद महाराजांची सुद्धा कशी ते भक्ती केली जाते. मला त्याच्यामुळे तुम्हाला पहिला एक जो प्रश्न विचारायचा आहे की वारकरी संप्रदायाचं नेमकं हे असं काय लोहचुंबक आहे की ज्यांना अठरा पगड जातींना तर आपल्याकडे घेतलंच, पण शेख मोहम्मदांच्या रूपानं आपल्या धर्माच्या पेक्षा वेगळ्या धर्माच्या माणसाला सुद्धा आपल्यामध्ये अशा पद्धतीनं सामावून घेतलं की त्यांची फक्त एक ओळ जी माझ्या मला नेहमी आवडत आलेली, म्हणून तुम्हाला ती ओळ वापरून तुमच्या तुम्हाला म्हणतो की तीच पुढं तुम्ही त्याच्यावरती हे करा. शेख मोहम्मद आविंद त्याचे हृदयी गोविंद, अशी जी एक रचना स्वतः शेख मोहम्मद साहेबांनी केलेली होती, महाराजांनी केलेली होती. आणि योग संग्रामसारखा वारकरी संप्रदायातलाही महत्त्वाचा, दर्शनशास्त्रातही महत्त्वाचा असलेला ग्रंथ ज्यांनी लिहिला, अद्वैत तत्त्वज्ञानाचा पाठपुरावा केला. त्यामुळे पहिला माझा जो तुम्हाला प्रश्न आहे की वारकरी संप्रदायामध्ये नेमकं असं काय गूढ आहे, की असं काय लोहचुंबक आहे की त्यांनी शेख मोहम्मद सारख्याला पण आपल्याकडे खेचून घेतलं?
नमस्कार श्रीकांतराव. सुरुवातीला तुमच्या सतराशेव्या उसंतवाणीबद्दल तुमचं अभिनंदन. मला आठवत आहे पाचशेवी उसंतवाणी लिहिल्यानंतर आपण नेवाशाला माऊलींच्याकडे गेलो होतो आणि तो प्रसंग मला डोळ्यापुढे आठवतोय आणि मला आनंद वाटतो की ही सतराशेवी म्हणजे म पंधराशेच्या नंतर दीड सहस्त्र झाल्यानंतर तुम्ही उसंतवाणी जी अर्पण केली ती शेख मोहम्मद महाराजांचे चरणी तुम्ही अर्पण केलेली आहे.
करेक्ट करेक्ट
आता आपण तुमच्या प्रश्नाकडे जाऊयात. आपण पहिल्यापासून चर्चा करतोय वारकरी संप्रदायाच्या उगमाचा जो इतिहास आपण बघितला तिथे आपण सनातन परंपरेचा सगळा संबंध आपण बघितलेला होता.
बरोबर.
आता सनातन परंपरा म्हणल्यानंतर आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारम केशवम प्रतिगच्छति असं आम्ही म्हणतो.
नमस्कार केशवा.
काय आहे की इकडे मग मराठी संतांच्या साहित्यामध्ये विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म म्हणतो. माऊली प्रार्थना करताना विश्वात्मक देवाजवळ ती प्रार्थना करतायत. एक लक्षात घ्या, सगळ्याच जीवांमध्ये परमात्मा व्याप्त आहे अशा प्रकारची वारकरी संप्रदायाची भूमिका आहे. आणि मग तो जीव कसा आहे, तो प्रत्यक्ष मनुष्यदेहच आम्ही म्हणत नाहीयेत, आम्ही प्राणी मात्र पण म्हणतोय, आम्ही वनस्पती पण म्हणतोय. जे जे चर आणि आचर अशा दोन्हींमध्ये आहे तो. म्हणजे ईशावास्योपनिषदामध्ये जे म्हटलेलं आहे ना, ईशावास्यमिदम सर्वम यत किंचित जगत्यान जगत, यत किंचितचा अर्थ चर आणि आचर अशा प्रकारचा होतो.
हम्म.
आता मग सर्वत्र ईश्वर आहे तर मग धर्माच्या मर्यादा कशा येतील त्याच्यामध्ये, जातीच्या मर्यादा कशा येतील, लिंगाच्या, रंगाच्या, वर्णाच्या मर्यादा काहीच येऊ शकत नाहीये.
क्या बात.
त्यामुळं जगामधला प्रत्येक जो प्राणी आहे त्याच्या हृदयामध्ये गोविंद आहे. जसं शेख मोहम्मद महाराज म्हणतात, त्या गोविंदाचं आम्ही दर्शन घेतो. देह ही जाणारी गोष्ट आहे, जात ही जाणारी, तो कुठे जन्मला ते सगळं सगळं जाणार आहे. चिरंतन काय आहे? चिरंतन त्याच्यामधला आत्मा आहे आणि तो भगवंतानी व्याप्त आहे. त्यामुळं आमची बघण्याची जी दृष्टी वारकरी संप्रदायाची ती सगळ्यांच्याकडे ईश्वर रूप आहे. त्यामुळे पहिला मुद्दा येतो की शेख मोहम्मद महाराजांचा धर्म कुठला आहे, कुळ कुठला आहे, जात कुठली आहे, वर्ण कुठला आहे, ह्या गोष्टी अत्यंत गौण ठरतात जेव्हा आम्ही वारकरी संप्रदायामध्ये त्यांच्याकडे एक जीव म्हणून बघतो. त्यामुळे त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं खळखळाट ज्याला आपण म्हणतो एखाद्या गोष्टीनंतर की शेख मोहम्मद महाराज संप्रदायात आले आणि मग आता काय करायचं आहे, अशा प्रकारचा जो खळखळाट आपण अनेक ठिकाणी बघतो, <laughs> तसा कुठलाही खळखळाट, कुठलाही चर्चा, कुठलाही वादविवाद काही काही करण्याची आवश्यकता नाही आहे. ते वारकरी म्हणून स्वतःला घेत आहेत, ते वारकरीच आहेत. ते म्हणून घेत नसते तरी देखील आम्ही त्यांच्यामधल्या हृदयातल्या विष्णूला प्रार्थना केली असती आणि नमनच केलं असतं.
फार व्यापक भूमिका तुम्ही मांडलेली आहे आणि मला याच ठिकाणी बरोबर तुमच्या या भूमिकेला अनुषंगूनच पुढचा मुद्दा मांडायचा आहे. स्वतः शेख मोहम्मद महाराज हे सुफी संप्रदायामधले होते आणि सुफीमधल्या शेख राजे मोहम्मद म्हणून धारूरला त्यांचं जे मूळ घराणं आहे, त्यांचे वडील त्यांनी आपले शिष्य असलेल्या चांद बोधलेंना, हे चांद बोधले देवगिरी किल्ल्याच्या समोर संत जनार्दन स्वामींनी त्यांची समाधी बांधलेली आहे. ते मूळ हिंदू, पण त्यांनी सुफी संप्रदाय स्वीकारला. त्यांनी इस्लाम नाही स्वीकारला, पण सुफी संप्रदाय स्वीकारला. आणि त्यांचे जे दोन शिष्य होते, जनार्दन स्वामी आणि दुसरे म्हणजे शेख मोहम्मद. मला जे तुम्हाला उत्सुकतेनं जो प्रश्न विचारायचा आहे की ही सुफी संप्रदायाची परंपरा शेख मोहम्मद महाराजांपर्यंत आलेली, नाथ संप्रदायाची परंपरा, दत्त संप्रदायाची परंपरा, आनंद संप्रदायाची परंपरा, वेगवेगळ्या आपल्याकडे महानुभाव आहेत की शहामुनीचा जो दर्गा आहे शहागडला, ते महानुभाव आहेत, जन्मानं मुस्लिम पण महानुभाव. या सगळ्यांना एकत्र आणण्याचं फार मोठं काम वारकरी संप्रदायाने केलं. म्हणजे तेव्हाचे सगळे जे प्रस्थापित संप्रदाय होते, एकतर प्रस्थापित असलेला जो सनातनी ब्राह्मणांचा जो सगळा वर्ग म्हणा किंवा त्या अर्थाने संप्रदाय, यज्ञ, याग सगळं करण्याचं, त्याच्यानंतर दुसरे जे संप्रदाय मी सांगतोय, महानुभाव आहे, लिंगायत आहे, कितीतरी असे आहेत. पण ह्या सगळ्यातून एका ठिकाणी आणण्याचा असा एक कुठला मुद्दा आहे की वारकरी संप्रदाय असा एकच दिसतो आहे की ज्या ठिकाणी म्हणजे सगळ्या नद्या ह्या समुद्राला जाऊन मिळतात असं म्हणावं, इतकी व्यापकता ह्या वारकरी संप्रदायात आहे. हे नेमकं कशामध्ये आहे? भक्ती परंपरा त्यांनी स्वीकारली त्याच्यामध्ये आहे, त्यांनी स्वीकारलेल्या अद्वैतामध्ये आहे का त्यांनी जसं तुम्ही आत्ता म्हणले तसं सर्वसामान्यांच्या हृदयात भगवंत शोधणे याच्यामध्ये आहे?
एक एक आपण बघूयात ना की भागवत संप्रदायाची जी मुहूर्तमेढ रोवल्या गेली आणि नंतर त्याला ज्या पद्धतीने एक आकृतीबंध माऊलींनी मिळवून दिला, त्याचं कारणच हे होतं की अशा प्रकारे समस्त समाज विभागलेला होता. वेगवेगळ्या पंथांमध्ये, वेगवेगळ्या विचारांमध्ये, वेगवेगळ्या आचरणांमध्ये, कर्मकांडामध्ये तो सगळा विभागलेला होता.
कर्मकांडामध्ये.
आणि मग अशा सगळ्या समाजाला एकत्र आणणं ही एक काळाची गरज होती आणि त्याला भगवत काय भगवंताच्या चरणी लीन करण्यासाठीचा एक सोपा मार्ग शोधणं ही त्या काळाची गरज होती. म्हणून भागवत संप्रदाय आला. म्हणजे भागवत संप्रदायाचा उद्देशच मुळात होता की हे जे आम्ही निर्माण केलेले भेद आहेत त्या भेदांना विसरून एक अभेदाचं जग कसं आपल्याला निर्माण करता येईल, त्या अभेदाचं जग निर्माण करण्याची भूमिका वारकरी संप्रदायाची होती.
क्या
त्यामुळे आत्ता शेख मोहम्मद हे सोळाव्या शतकामधले, पुढची गोष्ट आहे, आपण चर्चा करतोय तेराव्या शतकामधली माऊलींची चर्चा करतो आहोत.
हो.
त्याही वेळेला हे सगळे प्रश्न होते. आणि मग प्रश्न असा होता की जर भगवंत सर्व व्यापक आहे, तो सर्वत्र आहे, तर त्याची सर्वत्र अनुभूती आपण का नाही घेतली पाहिजे? मग ते घेण्याचं माध्यम कोणतं आहे? तर ते भक्ती संप्रदाय आहे. का भक्ती संप्रदाय आहे? की तिथे दुसरं काहीच बघितलं जात नाही. विसरली याती ही जी भूमिका आहे तिथली, वर्ण आम्ही विसरतो, आम्ही याती विसरतो, आम्ही सगळंच विसरतो.
हम्म.
तिथे विसरतो म्हणजे काय करतो आम्ही? आम्ही आमच्या मूळ स्वरूपाला आठवतो. ते मूळ स्वरूप आमचं भगवंत स्वरूप आहे. त्यामुळे मग ती जी भूमिका होती वारकरी संप्रदायाची व्यापक, त्यामुळे तुम्ही जसं म्हणालात की सगळेच तिथे आले. त्याच्या पुढची अजून गंमत सांगतो की एखादा माणूस आहे तो आपल्या संप्रदायाला, दत्त संप्रदायाचे कोणी अनुयायी आहेत असं लक्षात धरा, अत्यंत कडक उपासना आहे, मलाही कल्पना आहे त्या संप्रदायाची, सोहळोवळ आहे, सगळ्या गोष्टी आहेत, सगळं सगळं आहे, पण त्याला पांडुरंगाबद्दल तेवढंच प्रेम आहे. शैव संप्रदाय तेव त्यांनाही तेवढंच प्रेम आहे. लिंगायतांच्या मधले अनेक जण पांडुरंगाला तिथे जाऊन त्याच भक्तिभावाने पूजतात. म्हणजे काय झालं की दोन पातळीवरती आपण बघितलं पाहिजे. कुटुंब स्तरावरती एक उपास्य देवता लोकांच्याकडे आहे, एक आचार विचार आहे, परंपरेने चालत आलेला आहे.
चालू आलेली परंपरेनं चालू आली.
परंतु याच्या व्यतिरिक्त आणखी एक पांडुरंग नावाची देवता या समस्त समाजामध्ये आहे की जी सर्वांनाच मान्य आहे, सर्वांनाच भावणारी आहे आणि सर्वच तिची पूजा करतात आणि ती पूजा केल्यामुळे त्यांच्या वैयक्तिक धारणांना कुठल्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणून वारकरी संप्रदायाकडे ह्या सगळ्या लोकांचा कल वाढलेला आपण त्या ठिकाणी बघतो आहोत.
जयंतराव, आपण ज्या मराठवाड्यात बसून हा Video करतो आहोत तिच्यातलंच एक संशोधन डॉक्टर सुधाकर देशमुख यांनी सिद्ध केलेलं होतं की जे मूळचे गोमटेश्वराचे भक्त असलेले जैन होते त्याच्यातल्या काही जणांनी वारकरी संप्रदाय स्वीकारला आणि ते गोमटेश्वराचे भक्त म्हणून गोमटी म्हणून कोमटी आर्यवैश्य <laughs> समाज जे आहेत आणि ते वारकरी संप्रदायाचे याच प्रदेशामध्ये घडलेली गोष्ट आहे. परभणी, नांदेड आणि लातूरचा काही भाग, उदगीर या भागामध्ये हा कोमटी समाज, आर्यवैश्य समाज मोठ्या प्रमाणात आहे. मला पुढचा जो प्रश्न विचारायचा आहे तो म्हणजे मला त्याची जास्त उत्सुकता आहे आणि आमच्या श्रोत्यांना पण असेल नक्कीच. शेख मोहम्मद महाराजांना शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजांनी त्या ठिकाणी बोलून, त्यांची जागीर होती श्रीगोंदा ही, आणि त्या ठिकाणी जागा दिली, मठ स्थापन करायला सांगितलं.
बरोबर.
त्या ठिकाणी म्हणजे तुम्ही वास्तव करा, आजूबाजूच्या गावांमध्ये कीर्तन प्रवचन करा. मला हे जे तुम्हाला आता विचारायचं आहे, ही अशी नेमकी काय गोष्ट आहे? आमच्याकडे परकीय आक्रमण होती, समाजामध्ये संघर्ष वेगळ्या पद्धतीनं चालू होता, अस्थिरता होती आणि ते सगळं चालू असताना आमचे संत लोकांची मनस्थिती व्यवस्थित राहावी म्हणून ज्या पद्धतीचा एक वारकरी संप्रदायाचा त्यांनी मार्ग अवलंबला होता आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी तेव्हाचे जे सगळे सत्ताधारी होते ते सगळे आपणहून त्यांना बोलवून घेत होते, त्यांना जागा देत होते, त्यांना मठ स्थापन करा म्हणत होते. किंवा बसव कल्याणचं सुद्धा आपल्याला उदाहरण माहिती आहे की त्या ठिकाणी ज्या पद्धतीने प्रत्यक्ष बोलवून जागा देऊन हे जे सगळे मठ आणि हे सगळे स्थापन झालेले आहेत हे गेल्या तीन चारशे वर्षातले आहेत. मराठवाड्यात तर फार मोठ्या प्रमाणामध्ये असं आढळून येतं. आपण जिथं बसलेलो तिथून जवळ मध्व मुनीश्वरांचा जो आश्रम आहे, जहागीरदार घराण्याने त्यांना तिथे आश्रम बांधून दिला, शिवकालीन संत. हा मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की वारकरी संप्रदायाला समांतररित्या त्यांनी साधेपणाने तेव्हाचे सगळे सत्ताधारी, कुठलाही बादशाह सुलतान असो किंवा आपल्या शिवाजी महाराजांसारखे स्वराज्य रक्षक, स्वराज्य निर्माण करणारे असो, यांना नेमकं असं काय प्रभावित केलं की त्यांनी यांना आपणहून बोलून घेतलं, त्यांना जागा दिल्या, त्यांचे मठ बांधून दिले आणि जे अजूनही जिवंत आहेत, जागते आहेत, त्या ठिकाणी विविध उपक्रम चालू आहेत.
श्रीकांतराव, माणसाला त्याचं माणूसपण सिद्ध करायला लावणारा हा संप्रदाय आहे.
क्या क्या
त्यामुळे काय झालंय की तिथे मनुष्यत्वाचा गौरव आहे. कुठलाही राजा बघतो की आपल्या प्रजेमधल्या लोकांनी चांगल्या पद्धतीने वर्तन केलं पाहिजे आणि ते चांगलं वर्तन करायचं असेल, त्याच्यावरती संस्कार चांगले करायचे असेल तर मार्ग कुठला आहे? त्यावेळेला सगळ्यांना ज्याच्यामध्ये प्रवेश घेता येईल अशा प्रकारचा तो वारकरी संप्रदाय होता.
हम्म
या निमित्ताने एक मुद्दा आपण बघितला पाहिजे की अलीकडे आपल्या संवेदना अतिशय टोकाच्या झालेल्या आहेत. म्हणजे एखादा माणूस चांगला आहे याच्यापेक्षा मग आधी तो कोण आहे, त्याची जात कुठली, त्याचा धर्म कुठला. वारकरी संप्रदायामध्ये देखील दुर्दैवाने ही चर्चा मधल्या काळामध्ये झाली शेख मोहम्मदांच्या संदर्भामध्ये. पण भूमिका अशी मांडली पाहिजे की शेख मोहम्मद कोण आहेत आम्हाला म-, त्याचं महत्त्व नाही आहे. शेख मोहम्मद आमच्या विठ्ठलाचे पाईक आहेत, तुकोबांना मानतायत, संत महंतांना मानतायत, माऊलींना मानतायत, त्याच्याबद्दल अद्वैताची चर्चा करतायत, जो आम्ही मुळामध्ये तत्वज्ञान मानतो आहोत.
काय मानतात?
माझ्या दृष्टीने आहे की कुणीही जरी आला तिथे तरी तो जर या संप्रदायाला पूरक ठरत असेल, या संप्रदायासंबंधी आस्था बाळगणारा असेल तर त्यांनी इथे यायलाच पाहिजे आहे. मग ते कोण आहेत महत्त्वाचं नाही, परंतु आमच्या संवेदना इतक्या टोकाच्या झाल्यात, त्या संवेदना त्या काळात नव्हत्या. त्या राजांकडे ते शहाणपण होतं की समाज आपल्याला सांभाळायचा आहे, आपल्याला प्रजा सांभाळायची आहे, या प्रजेवरती संस्कार झाले पाहिजे आणि ते संस्कार देणारे कोण आहेत हे महत्त्वाचं नाही, संस्कार कुठले व्हायला लागलेत हे महत्त्वाचं आहे. म्हणून या जहागिऱ्या, ह्या मंदिरं, मठं ही त्या ठिकाणी स्थापन होऊ शकली. माझी वैयक्तिक भूमिका अशी आहे की शेख मोहम्मदांना जर असं वाटलं असेल की पांडुरंगाच्या सानिध्यामध्ये, पांडुरंगाच्या साधनेमध्ये त्यांच्या अंतःकरणाला आनंद मिळतो आहे, तर आनंद मिळू शकतो त्यांना आणि तो मिळावा ना. मी कोण त्याच्यामध्ये आडवा येणार? मला कुणी आधी, माझी काय पांडुरंगावरती मालकी नाही आहे, माझी कशी मालकी असू शकेल?
<laughs>
सनातन धर्माच्या तत्त्वज्ञानावरती, उपासना मार्गावरती, आचरण पद्धतीवरती आणि त्या मार्गाचं अनुसरण करून भगवंतापर्यंत जाण्याच्या रस्त्यावरती कोणीच मालकी दाखवू शकत नाही. ज्याला आवडेल त्यांनी त्या रस्त्यावरती चालावा अशा प्रकारचा तो अत्यंत प्रशस्त रस्ता आहे. त्या रस्त्यावरती शेख मोहम्मद आले असतील तर व्यक्तिशः वारकरी म्हणून मला तर प्रचंड आनंद आहे की ती ॲक्सेप्टेबिलिटी जी म्हणतो ना आपण वाढणं, ती पण मला त्याच्यामध्ये दिसते. अर्थात तो मुद्दा मी हायलाईट पण करणार नाही आहे. मला हेच दिसतं आहे की शेख मोहम्मद महाराजांना पांडुरंग आवडला, आवडणं त्यांचा अधिकार आहे, त्यांनी पांडुरंगाची भक्ती करणं त्यांचा अधिकार आहे आणि त्या भक्तीमधनं त्यांनी ज्या पद्धतीच्या साहित्य रचना केल्या आणि संप्रदायाला गौरवशाली केलं त्याबद्दल मी शेख मोहम्मद महाराजांच्या चरणी नित्य नतमस्तक आहे.
जयंतराव, तुम्हाला कल्पना असेल पण आमच्या श्रोत्यांसाठी सांगतो की प्रत्यक्ष या श्रीगोंद्याला नंतर ही जागिरी आपण महादजी शिंदेंनी मागून घेतली आणि त्या ठिकाणी मोठी तटबंदी, बुरुज बांधले. त्याच्यानंतर त्या मठाला तर हे दिलंच दिलं, प्रश्नच नाही. बाजूला जो बहादूरगड आहे त्या ठिकाणी पण सुद्धा तिथं लक्ष्मीनारायणाचं तर अप्रतिम सुंदर असं मंदिर आहे.
छान मंदिर आहे.
पण मी तुम्हाला दुसरा जो एक मुद्दा तुमच्यासमोर मला ठेवायचा आहे आणि त्यांना आपण समारोप करूयात. अहिल्याबाई होळकरांचं एक फार अप्रतिम असं पत्र आहे. पंढरपूरच्या विठोबा मंदिरामध्ये रुक्मिणीला त्यांनी काही दागिने पाठवलेले होते आणि ते पत्र <laughs> असं आहे, देवीच्या पायीचा होन पाठविला आहे, तो रोज भोगवीत जाणे. आणि पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे, अन्यथा जापसाल पुसला जाईल. म्हणजे अहिल्याबाई तिकडे बसलेले आहेत, त्यांनी काही दागिने इकडं विठ्ठल रुक्मिणीला पाठवले आणि ते तुम्ही करता की नाही, नाहीतर मी त्याचं विचार.
बरोबर.
आणि त्याचं कारण मीमांसा जी विनया खडपेकरनी पुस्तकात केली ती फार अप्रतिम आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अहिल्याबाईंना हे कळलं होतं की शास्त्रापेक्षाही आपण जर वेगवेगळ्या आपली जागीर नसलेल्या, हे महत्त्वाचा मुद्दा आहे, या ठिकाणच्या मंदिरांना जर आपण अनुष्ठानं तिथं केले, त्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला, नदीवरचे घाट बांधले, अन्नछत्र उभारले, त्या ठिकाणी कीर्तन प्रवचन झालं तर चोऱ्या माऱ्या दरोडे हल्ले होणार नाहीत, शांतता प्रस्थापित होईल आणि प्रजा सुखाने जगू शकेल.
हो,
म्हणजे हा जो मार्ग अहिल्याबाईंनी तेव्हा निवडलेला होता, शस्त्राच्या पेक्षाही भक्तीच्या मार्गाने आपल्याला भारत जोडायचा आहे. आणि म्हणून आश्चर्य म्हणजे भारतभरच्या मंदिरांमध्ये त्यांनी केलेल्या जीर्णोद्धारचे कामाचे जे पुरावे मिळतात त्यांच्या जहागिरीपुरता विषय नाहीये. म्हणून मला त्या अनुषंगानं असं दिसलं की श्रीगोंद्याला विठू मालोजी राजांनी शेख मोहम्मद साहेबांना बोलून, महाराजांना बोलून घेणे मी समजू शकतो, पण नंतरच्या काळात महादजी शिंदेंनी त्या ठिकाणी वाडा बांधला, दुरुस्ती केली, बुरुज बांधले आणि ह्या गोष्टी केल्याच्या नंतर समाजामध्ये शांतता प्रस्थापित होती. हे जे दाखवून दिलं हे मला फार महत्त्वाचं वाटतं. म्हणून मला एक तुम्हाला शेख मोहम्मद महाराजांच्या या निमित्तानं जो शेवटचा प्रश्न आजच्या ह्याच्यातला विचारायचा आहे आणि पुढच्या भागात आपण मग बाकीची पण चर्चा करणार आहोत. आजही समाजामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी म्हणून अद्वैत मानणारा जो सुफी संप्रदाय आहे की जो हिंदूंना जास्त जवळचा आहे किंवा हिंदूच्याच प्रभावातला तो आहे किंवा असे वेगवेगळे सगळे संप्रदाय असतील, ह्या सगळ्यांना एकत्र करण्याचं काम वारकरी संप्रदाय करतो आहे. वारकरी संप्रदायाचं हे सगळं जे व्यासपीठ आहे, प्रचंड मोठी चळवळ आहे, भक्तीची चळवळ आहे, ही ती करते आहे. मला तुम्हाला असं विचारायचं की आजच्याही काळामध्ये आपले वेगवेगळे जे सगळे समाजातले ज्या काही अडचणी आहेत, समाजातले जे संघर्ष आहेत, वैयक्तिक पातळीवरचे जे दुःख आहेत, वैयक्तिक पातळीवरच्या ज्या सगळ्या अडचणी आहेत, ह्या सोडवण्याच्यासाठी आपल्याला वारकरी संप्रदायाने सांगितलेला भक्तीचा जो मार्ग आहे तो जास्त उपयुक्त ठरतो का, की जे असं दिसतं आहे, या दृष्टीनं मला तुम्हालाही विचारायचं आहे.
श्रीकांतराव, तुम्ही अहिल्यादेवींचा उल्लेख केला म्हणून मला सहज एक आठवलं की पुण्यश्लोक ही जी काही एक उपाधी आहे त्या उपाधीला प्रतिष्ठा मिळवून देण्याचं, त्याचा गौरव करण्याचं काम अहिल्यादेवींनी केलेलं आहे.
हो, पुण्यश्लोक, बरोबर आहे.
अहिल्यादेवी नसत्या तर आजचा आपल्याला जो भारत आपण सांगतो आहोत तो कदाचित आपल्याला त्या पद्धतीने दिसला पण नसता, अशी वस्तुस्थिती आहे. दुसरं तुमचं म्हणणं आहे की आत्ता समाजामध्ये ज्या प्रकारची विभागणी, विषमता आपल्याला बघायला मिळते आहे, गट तट बघायला मिळत आहेत, इव्हन हे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आणि भौतिक क्षेत्रात दोन्हीकडे आपल्याला बघायला मिळत आहेत, यांना एकत्र आणण्याची क्षमता वारकरी संप्रदायाची आहे का? तर निश्चित आहे, प्रश्नच नाही आहे. आता काय करायला पा लागणार आहे की वारकरी संप्रदायाच्या धुरीणांना हे बघावं लागणार आहे की आपल्या संप्रदायाचा एक अनुयायी तर आहेच आहे, तो प्रचंड मोठा वर्ग आहे, त्याच्या आजूबाजूला असणारा आध्यात्मिक भूमिका असणारा, त्याच्या आजूबाजूला असणारा सत्शील असणारा जो काही एक वेगळा संप्रदायाचा गट आहे आणि अन्य अन्य प्रकारचे गट आहेत, त्यांना आपल्यामध्ये कसं आपण समाविष्ट करून घेऊ शकतो. मला असं वाटतं की वारकरी संप्रदायाने अन्य समाजाचे देखील उत्सव सण साजरे करायला हरकत नाही आहे.
हम्म,
तिथल्या संत महंतांच्या पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्ताने कार्यक्रम आयोजित करायला हरकत नाही आहे. वारकरी संप्रदायाने थोडा व्यापक विचार करून संत या वर्गवारीमध्ये जे महान लोक येतात वेगवेगळ्या संप्रदायाचे, त्यांची उद्धरणं कीर्तनामध्ये वापरायला पण हरकत नाही आहे.
त्यांनाही
चरित्र तर आम्ही सांगतोच आहेत, आम्ही त्यांचं चरित्र सांगतो निश्चित प्रमाणामध्ये, दृष्टांतामध्ये पण त्याचा वापर करतो, परंतु त्यांच्या साहित्याचाही वापर करायला हरकत नाही. थोडक्यामध्ये काय की त्यांच्या सण उत्सवामध्ये नैमित्तिक उपक्रमामध्ये आपण जाणं आणि आपल्या नैमित्तिक उपक्रमामध्ये त्यांना बोलवणं आणि हा संप्रदाय विस्तारित करून हा एकच आहे, आपण सगळे एक आहोत. आपल्या उपासना पद्धती जरी भिन्न असल्या तरी ते आपण सुरुवातीला जिथनं सुरुवात केली आकाशात पतितम तोयम, तशा पद्धतीने तिथपर्यंत आपण गेलं पाहिजे. एक छोटं तुम्हाला दृष्टांत मी देतो. जर आम्ही सनातन जो काही आमचा विचार आहे ना त्याला असं आम्ही गटातटामध्ये करत गेलो ना तर त्याला काय होतं ह्याचं तुकाबांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. त्यांचा अभंग आहे, संकोचोनी काय झालासी लहान, घेई आपुषण ब्रह्मांडाचे.
अरे क्या वा वा
त्याचं उदाहरण देताना आमचे कीर्तनकार अप्रतिम दृष्टांत देतात. म्हणतात की भरतीच्या काळामध्ये समुद्राला भरती येते, पाणी समुद्राच्या त्या पात्राबाहेर जातं, म्हणजे समुद्राचं जे काही पात्र असेल त्याच्या बाहेर जातं, आहोटीमध्ये ते वापस पण येतं. परंतु काय होतं की त्यातलं काही जे पाणी आहे ते अशा काही उंचवट्यावरनं पलीकडे जातं की त्याला पलीकडून वापस इकडे येता येत नाही. आणि मग काय होतं की आहोटी लागते, नंतर ऊन पडतं, नंतर बाष्पीभवन होतं, नंतर काय होतं म्हणाले की त्या समुद्राच्याच पाण्याचं मीठ होतं आणि मिठाला गाढवावरूनच घेऊन जातात म्हणाले. <laughs> हे लहान आपण झालो, आपण स्वतःचं स्वरूप संकुचित केलं की गाढवावरनं जावं लागतं.
क्या क्या बात.
समुद्राला कुणाचा कुणाची मजा आली समुद्राकडे बघण्याची की मी याला हातात घेतो, पाठीवर घेतो, पोत्यात घेतो आणि कशावरनं तरी त्याला मी मिरवतो, शक्य नाहीये. आपल्या विशाल स्वरूपाला आपण जर विसरलो तर मग गाढवावरनं धिंड आपली निघते. अशी अनेकदा इतिहासामध्ये निघालेली आपण बघितलेली आहे धर्माच्या संदर्भामध्ये. मला वाटतं की वारकरी संप्रदायाने आपण समुद्र आहोत अशा प्रकारचं, किंवा आपला सनातन विचार समुद्र आहे आणि त्या समुद्रामध्ये कुणालाही अशा पद्धतीने त्याचं मीठ होऊन त्याला गाढवाच्या पाठीवरती बसायची वेळ येऊ नये अशा प्रकारचा विचार केला पाहिजे.
हो,
आणि आपल्या मूळ स्वरूपाला, विश्वव्यापी स्वरूपाला स्मरून सगळ्यांना आदराने आपल्यामध्ये घेतलं पाहिजे, सगळ्यांकडे जाऊन आपण त्यांचा आदर केला पाहिजे, तर या मानवजातीचं त्यातनं कल्याण होईल. त्यामुळे तुकोबांचा हा संकोचोनी काय झालासी लहान, घेई आपुषण ब्रह्मांडाचे, सगळ्या संप्रदायांनी आपुषण जे घ्यायचंय उद्यापासून ते ब्रह्मांडाचंच घेतलं पाहिजे अशी आपण विनंती करूयात.
फारच सुंदर अप्रतिम असा तुम्ही दृष्टांत दिला या निमित्तानं तुकाराम महाराजांच्या अभंगातून. मला फक्त एक उदाहरण तुम्हाला शेवटी सांगून आपण थांबूयात. अगदी शंकराचार्यांनी भारत भ्रमण केलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी पीठांची स्थापना केली, वेगवेगळ्या देवतांची अष्टकं रचली, नद्यांची अष्टकं रचली आणि त्या त्या ठिकाणी एका अर्थाने भक्ती कशी करता येऊ शकेल हे समोर ठेवलं. अहिल्याबाईंचं दुसरं उदाहरण आहे की ज्यांनी संपूर्ण भारतभर आपली जहागिरी सोडून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी धार्मिक स्थळांचा जीर्णोद्धार घडवून आणला. आणि तिसरं उदाहरण रामदास स्वामींचं आहे. एक दोन नाही, अकराशे ठिकाणी त्यांनी मारुतीची स्थापना केलेली आहे.
हो,
अकराशे स्थळं आहेत ती रामदासांनी भारतभर फिरून हे केलेली. आणि त्यांनी आपल्या वैदिक धर्मामध्ये, ब्राह्मणी धर्मामधले सोवळं ओवळं पाळणारी कुठली देवता नाही निवडली. बलोपासना असणाऱ्या असणाऱ्या हनुमंताचं त्यांनी उदाहरण घेतलं.
हनुमंताची निवड केली.
आणि आपल्याकडे नेहमीच वेशीच्या बाहेर हनुमंताची रचना असते की ज्या हनुमंताला सगळे अठरा पगड अठरा बलु बारा बलुतदार अठरा पगड जाती ह्या सगळ्या स्वीकारतात. या तिन्ही उदाहरणावरून आपल्याकडे भक्ती किंवा देवतेची पूजन करणे, मनोभावे भक्ती करण्याची आणि पूर्ण म्हणजे कुठलीही संकुचित भूमिका न घेता तुम्ही जे तुकाराम महाराजांचं सांगितलं, व्यापकता सांगितलेली, आपण पण सगळे आपल्याला व्यापक होण्याचा किती शक्य आहे तेवढा प्रयत्न करूयात. शेख मोहम्मद महाराजांच्या चरणी हीच खरी आदरांजली असू शकेल.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.